नमस्कार मित्रांनो, सावली होईन सुखाची या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. गौरी रुद्राला घरी जा म्हणते तेव्हा रुद्र म्हणतो, नाही, मी तुम्हाला सोडून कधीच जाणार नाही. आणि हे सगळं जया ऐकते. परत रुद्र म्हणतो गौरीला, जर तुम्ही येत असाल तरच मी जाईन. तर गौरी बोलते, रुद्र सर, पण मी कशी येणार मुलांना सोडून? तर रुद्र म्हणतो, मग मीही नाही जाणार, मीही इथेच राहणार. हातात हात घेतो गौरीचा आणि त्याला गौरीची ओढणी गुंडाळतो आणि म्हणतो, तुमच्याशिवाय मी परत जाणार नाही. रुद्रचा ठाम निर्णय ऐकून गौरीला टेन्शन येतं. तर पुढील भागात जयांनी गौरीला समजावून सांगितलं असेल का, मलाही कोणी नाही या मुलाशिवाय, मी तुझ्या या मुलांना आश्रमातल्या तुझ्या मुलासारखं सांभाळते, म्हणून गौरी तयार झाली असेल का? आणि हे रुद्रला माहिती नसतं, त्याला सरप्राईज म्हणून ती गोष्ट लपवून ठेवतात. म्हणून मग बिट्टी टाळ्या वाजवते. मग गौरी बाहेर येते पडद्यामागून हसत. तर मुलं आणि भरत एका ठिकाणी थांबून म्हणतात, अहो रुद्र सर, आधी तुम्ही जायचं, मग आईला पाठवणार आम्ही तुमच्या बरोबर. तर रुद्रला काहीच कळत नाही, म्हणून तो बोलतो, गौरीजी काय बोलतायत हे, तुम्ही खरंच माझ्यासोबत माझ्या घरी येणार आहात? तर गौरीला रुद्रजवळ घेऊन येते जया आणि दोघांच्या हातात हात ठेवते. तर रुद्रला खूप आनंद होतो. तर पुढील भागात रेवतीचा प्लॅन रेवतीवरच उलटणार. रुद्र गौरीला सोडून येईल आणि परत एकटी पडेल गौरी, म्हणून रेवतीनं हा केलेला प्लॅन तिच्यावर नक्कीच उलटणार. मित्रांनो, रुद्र गौरी पैठणकरांच्या घरात जोडीने प्रवेश करणार हे नक्की. सुमितला आणि रेवतीला जबरदस्त धक्का बसणार आहे. धन्यवाद.